नमस्कार. आपल्या सगळ्यांच्याच ह्या धावपळीच्या आयुष्यात शांततेचा एक क्षण मिळणं सुद्धा खूप कठीण होऊन बसलाय. पण यावर एक अगदी साधा नैसर्गिक उपाय आहे. चला तर मग ध्यानाचं सामर्थ्य काय आहे ते आज आपण जाणून घेऊया. हे शब्द आजकाल खूपच ओळखीचे वाटतात, नाही का? म्हणजे बघा, कामाचा दबाव, नात्यांमधला ताण आणि ही जी सततची धावपळ सुरू असते, या सगळ्या गोंधळात मन अस्वस्थ होणारच, हे अगदी स्वाभाविक आहे. तर मग प्रश्न असा आहे की यावर काही नैसर्गिक उपाय आहे का? आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहे. आणि तो उपाय म्हणजे ध्यान. ही काही नवीन गोष्ट नाहीये. ही एक अशी सराव पद्धत आहे जी हजारो वर्षांपासून मनाला शांत करण्यासाठी वापरली जातीये. आता ध्यान म्हणजे फक्त डोळे मिटून शांत बसणं असं अनेकांना वाटतं, पण त्याचा अर्थ इतका मर्यादित नाहीये. हे खरं तर आपल्या मनाला शांत आणि एकाग्र राहण्यासाठी दिलेलं एक ट्रेनिंग आहे, एक प्रकारचं प्रशिक्षण. सोप्या भाषेत सांगायचं तर जसा आपण शरीरासाठी व्यायाम करतो ना, अगदी तसाच हा आपल्या मनाचा व्यायाम आहे. बरं, मग हा मनाचा व्यायाम केल्याने नेमकं काय होतं? याचे फायदे काय आहेत? चला आपण ध्यानाचे असे पाच मुख्य फायदे पाहूया जे आपल्या आयुष्यात खरंच खूप सकारात्मक बदल घडवून आणू शकतात. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे तणाव आणि चिंता कमी होतात. हे कसं होतं? तर बघा, जेव्हा आपण नियमितपणे ध्यान करतो तेव्हा आपली नर्व्हस सिस्टम म्हणजे मज्जासंस्था शांत होते आणि याचा थेट परिणाम म्हणजे आपल्या रोजच्या आयुष्यातला जो ताणतणाव असतो ना, तो कमी व्हायला मदत मिळते. आता दुसरा फायदा तो म्हणजे आपलं फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन सुधारतं. ह्या सरावामुळे आपलं लक्ष अधिक तीक्ष्ण होतं आणि याचा परिणाम काय, तर आपली स्मरणशक्ती सुधारते आणि साहजिकच कामावरची आपली प्रोडक्टिव्हिटी सुद्धा वाढते. तिसरा फायदा आपल्या भावनिक आरोग्याशी म्हणजे इमोशनल हेल्थशी संबंधित आहे. अनेकदा काय होतं, आपण कुठल्याही परिस्थितीवर लगेच रिॲक्ट करतो, पण ध्यानामुळे असे रिॲक्ट करण्याऐवजी शांतपणे रिस्पॉन्ड कसं करायचं, म्हणजे प्रतिसाद कसा द्यायचा, हे आपल्याला शिकता येतं आणि मग राग, भीती यांसारख्या भावनांवर नियंत्रण मिळवणं खूप सोपं होऊन जातं. आणि एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे ध्यानाचा परिणाम फक्त मनावर नाही तर आपल्या शरीरावर सुद्धा होतो. यामुळे आपलं ब्लड प्रेशर नियंत्रणात राहायला मदत होते, झोपेची क्वालिटी सुधारते आणि इतकंच नाही तर आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकार शक्ती ती सुद्धा मजबूत होते. आणि पाचवा, जो की खूप महत्त्वाचा फायदा आहे, तो म्हणजे सेल्फ अवेअरनेस वाढतो, म्हणजे आत्मजागरूकता. जेव्हा आपल्याला आपले स्वतःचे विचार आणि भावना जास्त चांगल्या प्रकारे समजू लागतात, तेव्हा साहजिकच आयुष्यात योग्य निर्णय घेणं खूप सोपं होतं. बरं, हे सगळं ऐकून छान वाटतंय, पण सुरुवात कशी करायची?
तर हे खूप सोपं आहे. पहिला म्हणजे दिवसातून फक्त दहा मिनिटांनी सुरुवात करा. मग एका शांत ठिकाणी आरामात बसा. आपलं सगळं लक्ष फक्त आपल्या श्वासावर केंद्रित करा. आणि हो, मनात खूप विचार येतील, ते साहजिक आहे. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना जज करू नका. फक्त त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आपण किती वेळ ध्यान करतो यापेक्षा आपण किती नियमितपणे करतो हे जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे कधीतरी एक तास बसण्यापेक्षा रोज फक्त दहा मिनिटं जरी सराव केला तरी तो खूप जास्त प्रभावी ठरतो. कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे.
आणि शेवटी एक विचार खूप महत्वाचा आहे जो आपण लक्षात ठेवला पाहिजे. ध्यान करणं ही काही चेन किंवा लक्झरी नाहीये, तर आजच्या या धावपळीच्या जगात निरोगी मन आणि निरोगी शरीरासाठी ही एक गरज बनली आहे.
तर जर आपल्याला आयुष्यात अधिक शांती हवी असेल तर ध्यानाने सुरुवात करणं हा एक उत्तम मार्ग ठरू शकतो. जरा विचार करून बघा, एका वेळी फक्त एका श्वासावर लक्ष केंद्रित करण्याची ही छोटीशी सवय आपल्या आयुष्यात किती मोठा आणि सकारात्मक बदल घडवून आणू शकते.